विदर्भामध्ये उद्यापासून पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलाय. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालाय, त्यामुळे पूर्व विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. अमरावतीमध्ये पावसामुळे आल्हाददायक असं वातावरण तयार झालंय. संपूर्ण शहरावर धुक्याची चादर पाहायला मिळतेय. गेल्या आठवडाभरापासून शहरामध्ये सातत्यानं पाऊस पडतोय आणि याचं अत्यंत विहंगम असं हे दृश्य ड्रोन कॅमेऱ्यानं खास झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आम्ही चित्रित केलंय. गोंदिया जिल्ह्यामध्ये दमदार पावसानं हजेरी लावली आहे, त्यामुळे भात पिकाला मोठा फायदा झाला आहे. वॉटर पंप असलेल्या शेतकऱ्यांचं पन्नास टक्के रोवणी झालेली आहे, तर अनेक भागामध्ये शेतीकामांसाठीची आता लगबग सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रतीक्षेनंतर दमदार पावसानं हजेरी लावली. अचानक अंधारून येऊन जोरदार पाऊस बरसला. ढगफुटी सदृश पावसानं शेतीसह अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. भंडारा जिल्ह्यामध्ये पवनी तालुक्यातल्या कौंडामध्ये आठवडी बाजारात पाणी शिरून संपूर्ण परिसर जलमय झाला. अनेकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरलं. भंडाऱ्यामध्ये यंदाच्या हंगामातील पहिलाच जोरदार पाऊस झाल्यानं बळीराजा सुखावलाय. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाचे पाच दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले. धरण क्षेत्रामध्ये पावसाची संततधार असल्यानं पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी दरवाजे उघडले गेले. सध्या धरणामधून पंचवीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्युसेकनं विसर्ग होतोय, त्यामुळे धरणाकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना दिल्या. पिंपरी चिंचवडमधला धक्का उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या चांगला जिव्हारी लागला, त्यामुळे अजित पवारांनी आज पिंपरी चिंचवडमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व माजी नगरसेवकांची बैठक बोलावली आहे. यावेळी या नगरसेवकांसोबत पक्ष संघटनेबाबत ते चर्चा करणार आहेत. मुंबईमध्ये भाजप कोर कमिटीची दोन दिवसीय बैठक पार पडणार आहे. आज आणि उद्या या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीमध्ये महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह काही महत्त्वाच्या भाजप नेत्यांची उपस्थिती असणार आहे. पुणे जिल्ह्यातल्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची शिवसेना भवनामध्ये तातडीची बैठक होतीये. पुणे, शिरूर, मावळ आणि बारामती लोकसभेतील पदाधिकारी या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आज संध्याकाळी चार वाजता ही बैठक शिवसेना भवनामध्ये होणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक आहे. बावीस जुलैपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि तेवीस जुलैला अर्थसंकल्प दोन हजार चोवीस सादर केला जाणार आहे. त्यापूर्वी ही बैठक बोलावण्यात आली आहे.
राज्य सरकारचा लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. पंढरपूरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिली. मंत्रिमंडळ विस्ताराची लवकरच बातमी मिळेल असं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. कोल्हापूरमध्ये इंडिया आघाडी आज शिवशाहू सद्भावना रॅली काढणार आहे. विशाळगड इथल्या घटनेचा निषेध करण्यासाठी इंडिया आघाडी आणि शाहू प्रेमी ही रॅली काढणार आहेत. दुपारी राजर्षी शाहू समाधीस्थळ ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अशी ही रॅली असेल. विशाळगड दंगल प्रकरणामध्ये सरकार सूडबुद्धीनं कारवाई करणार नाही अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. गडावरती जुन्या रहिवाशांचं पुनर्वसन करणार असल्याचं शिंदे म्हणाले. कोल्हापुरातल्या दंगली प्रकरणामध्ये सर्वांची चौकशी करण्याची गरज असल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. दंगलींबाबत सतेज पाटलांनी विधान केलेलं होतं आणि त्यांची चौकशी होणार का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. यावर चौकशीनंतर सत्य समोर येईल असंही ते म्हणाले. युवासेना सरचिटणीस वरुण सरदेसाई मुंबईतल्या वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून लढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बाबा सिद्दीकींनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे वांद्रे पूर्व मतदारसंघ पदरात पाडून घेण्याचे प्रयत्न ठाकरे गटानं सुरू केले आहेत. शरद पवार शुक्रवार आणि शनिवारी नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी निफाडमध्ये शेतकरी मेळावा तसंच माजी आमदार मालोजीराजे मोगल जयंती सोहळ्याला ते हजेरी लावतील आणि अजित पवार गटाचे आमदार दिलीप बनकर यांनाही याचं निमंत्रण दिलंय. त्यामुळे आता बनकर इथं उपस्थित राहणार का याकडे लक्ष असेल. गडचिरोली छत्तीसगड सीमेजवळच्या बारा नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. काकेरजवळ सी सिक्स्टी पोलीस जवानांनी ही मोठी कारवाई केली आहे. अलीकडच्या काळामध्ये नक्षलवाद्यांच्या विरोधातलं हे सर्वात मोठं ऑपरेशन असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. गडचिरोली पोलीस आणि माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत बारा माओवाद्यांचा खात्मा झाला. या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गडचिरोली पोलिसांचं कौतुक केलं. मुख्यमंत्र्यांनी व्यक्तिशः फोन करून पोलिसांचं अभिनंदन केलंय. वादग्रस्त प्रोबेशनरी I S अधिकारी पूजा खेडकरांना पुणे पोलिसांनी नोटीस बजावली आहे. पूजा खेडकरांनी पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात छळवणुकीची तक्रार वाशिम पोलिसांकडे केली होती आणि त्यावर वाशिम पोलिसांनी ही तक्रार पुणे पोलिसांकडे वर्ग केली. त्याच्या चौकशीसाठी जबाब नोंदवण्यासाठी पूजा खेडकरांना नोटीस बजावण्यात आली आहे. लातूर नीट पेपरफुटी प्रकरणातील फरार आरोपी इरण्णा कोनगुलवार याच्या अटकपूर्व जामीन अर्जावर आज लातूर कोर्टमध्ये सुनावणी होणार आहे आणि या प्रकरणामध्ये सीबीआयनं आतापर्यंत तीन जणांना अटक केली आहे. इरण्णा हा चौथा आरोपी आहे. आपल्या कुटुंबासह तो फरार आहे. नीट प्रकरणातील महत्त्वाचा आरोपी गंगाधरच्या जप्त केलेल्या मोबाईलमध्ये सांकेतिक भाषेतून करण्यात आलेल्या शेकडो मेसेजेसची उकल करण्यास सीबीआयला यश आलंय आणि त्यानुसार संजय जाधव, जलील पठाण आणि गंगाधर यांच्यातला समान धागा हा सीबीआयला सापडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यवतमाळमध्ये कंत्राटदारांनी चार दिवसांपासून साखळी उपोषण सुरू केलंय. रस्ते आणि पुलाच्या कामाचे पाचशे पन्नास कोटी रुपये शासनाकडे अडकलेत. मात्र हा निधी आणण्यासाठी पालकमंत्र्यांसह एकाही लोकप्रतिनिधीनं पुढाकार घेतला नसल्यानं कंत्राटदारांनी हे आंदोलन सुरू केलंय.
कल्याण कसारा रेल्वे स्थानकादरम्यान असलेल्या उंबरमाळी रेल्वे स्थानकाच्या छताला गळती लागली आहे. पावसामुळे स्थानकाच्या छताला गळती लागल्यानं प्रवाशांचे प्रचंड हाल होतात. विशेष म्हणजे आताच नव्यानं बनवलेल्या शेडला गळती लागली आहे, त्यामुळे ठेकेदाराच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल झाली आहे. मुंबईमध्ये एअरपोर्ट लोडरच्या सहाशे जागांसाठी तब्बल पंचवीस हजाराहून अधिक अर्जदार विमानतळावर पोहोचले. त्यामुळे मुंबई विमानतळावर चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती निर्माण झाली. मंगळवारी एअर इंडिया कंपनीकडून ही भरती काढण्यात आलेली होती. गडचिरोलीमध्ये दुसऱ्या स्टील प्रकल्पाची पायाभरणी झाली आहे. सुरजागड इस्पात लिमिटेड स्टील प्रकल्पाचं उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं आणि याद्वारे दहा हजार कोटींची गुंतवणूक आणि दहा हजार तरुणांना रोजगार मिळणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरच्या सिग्नल यंत्रणेची चाचणी घेण्यात आली आहे. धावपट्टीवरून पहिल्यांदाच विमान धावलं. एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाचं हे विमान होतं. या सिग्नल यंत्रणेच्या चाचणीचा अहवाल आता मुख्यालयाला पाठवला जाणार आहे. मुंबई गोवा महामार्गावर पुन्हा दोन दिवसांचा ब्लॉक घेण्यात येतोय. आज आणि उद्या दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत वाहतूक बंद ठेवण्यात येईल. मुंबई गोवा महामार्गावर कोलाडजवळ म्हैसदरा नदीवर नवीन पुलासाठी गर्डर टाकण्यात येणार आहेत आणि त्यासाठी हा ब्लॉक आहे. बदलापुरातल्या कात्रप चौकामध्ये घड्याळाच्या दुकानामध्ये चोरी झाली. टायटन कंपनीच्या राजेश वॉच या घड्याळाच्या दुकानाचं शटर वाकवून चोरट्यांनी दुकानातलं जवळपास पंचवीस लाख रुपयांची महागडी घड्याळ लंपास केले. ही चोरी सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. दोनपेक्षा जास्त चोर असल्याचं या चित्रांमध्ये दिसतंय.